अंतिम लढतीचं महत्व अनन्यसाधारण आहे. केवळ खेळच नाही तर यातून जीवनमूल्यांचंही महत्व हे वेळोवेळी अधोरेखित झालंय. लढण्याची ताकद आणि ऊर्जा सदैव कायम ठेवा. शून्यातूनही विश्व कसे निर्माण करता येते, त्याचवेळी हातात आलेलं यश कसं हिरावलंही जातं, हे निसर्गाचे कालचक्र असलं तरी त्याच राखेतून पुन्हा उभारी घेण्याचे धडेही कसे असतात, याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे छत्रपती स्क्वॅश अकॅडमी अमरावतीच्या खेळाडूंनी संपादन केलेलं सुयश आहे. हार जीत हा खेळाचा अविभाज्य घटक असला तरी प्रत्येक सामन्यातून खेळाडूंची मानसिकता किती नाजूक किंवा कणखर असते ते दिसून येतं. गुणवत्ता, क्षमता आणि प्रतिभेसह पराकोटीचा संघर्ष पुढच्या पिढीतही आम्ही घेऊन आलो आहोत, हे आपल्या अमरावतीकर खेळाडूंनी आज सिद्ध करून दाखवलंय. त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचारांची प्रगल्भता आणि एकमेकांबद्दलचा आदर, विजयाचा नसलेला उन्माद आणि पराभवानंतरही पुन्हा उभारी घेण्याची मनोकामना हे चित्र सुखावणार आहे. कोणत्याही क्रीडा स्पर्धेत सहभागी होण्यासह खिलाडूवृत्ती पण महत्वाची ठरते, असं प्रतिपादन आमदार संजय खोडके यांनी उपस्थितांना संबोधून केलंय. रविवार दिनांक 22 जून 2025 रोजी छत्रपती स्क्वॅश अकॅडमी अमरावतीच्या खेळाडूंनी पुणे येथे महाराष्ट्र स्क्वॅश रॅकेट असोसिएशनद्वारे दिनांक 10 ते 15 जून 2025 या कालावधीत पुणे स्थित उंद्री पुणे येथे आयोजित राज्यस्तर क्रीडा स्पर्धेत प्राप्त केलेल्या सुयश प्राप्तीबद्दल त्यांचं अभिनंदन करताना ते बोलत होते. या स्पर्धेमध्ये अमरावतीच्या खेळाडूंनी जवळपास वयोगट 11 ते 19 वर्षे मुले मुलींसह महिला पुरुष यांनी पदके प्राप्त केली आहेत. सदर सर्व खेळाडू अमरावती स्थित विभागीय क्रीडा संकुल येथे सराव करीत असतात. छत्रपती स्क्वॅश अकॅडमी अमरावती यांच्या मार्गदर्शनात हे खेळाडू दररोज धडे गिरवित आहेत. क्रीडा प्रशिक्षक गणेश तांबे, सुमित थोरात, वैभव झोंबाडे यांच्या मार्गदर्शनात हे खेळाडू नियमितपणे सराव करीत असतात. पुणे येथील स्पर्धेत माही निशांत, शंतनू कवटेकर, प्रशाब्दी बानखडे, आर्या ठाकरे, वंश जाधव हे रौप्य पदकाचे मानकरी ठरले. तसेच अंशुमन सोनोने, हर्षदीप आठवले, प्रशील ठाकरे, निर्भय महानकर, शाहू काळमेघ, आयुष कपिले या खेळाडूंनी 19 वर्षे खाली वयोगटात कांस्य पदक पटकावलंय. यासोबतच पुरुष संघात सचिन दिधाते, प्रकाश आरेकर, जय सरडे, भाऊसाहेब जाधव, महेश चव्हाण हे कांस्य पदकाचे मानकरी ठरलेत. तसेच 17 वर्ष वयोगटातील प्रशील ठाकरे याने कांस्य पदक प्राप्त करण्यासह महिला दुहेरीमध्ये संजीवनी सलामे यांनी रौप्य पदकाचा बहुमान प्राप्त केलाय. या सर्व खेळाडूंचे अभिनंदन करीत आमदार संजय खोडके यांनी त्यांना भविष्यातील उज्ज्वल वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांच्या आगामी कामगिरीसाठी सुयश चिंतिलंय. या दरम्यान छत्रपती स्क्वॅश अकॅडमीच्या वतीने क्रीडा प्रशिक्षक गणेश तांबे यांनी सर्व खेळाडूंचा आमदार संजय खोडके यांच्याशी परिचय करून दिलाय. यासोबतच छत्रपती स्क्वॅश अकॅडमीद्वारे नवोदित उदयोन्मुख खेळाडूंना केल्या जाणाऱ्या मार्गदर्शनाची माहिती देऊन आजच्या घडीला सर्व खेळाडू आपल्या अमूल्य कामगिरीमुळे नेहमीच जिंकण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी सदैव प्रयत्नशील असल्याची माहिती देत आमदार संजय खोडके यांना अवगत केलंय. Bureau report, RCN news.